Nagar news twenty four, प्रतिबिंब जनमानसांचे.
हद्दपार गुन्हेगाराचा भिंगारमध्ये पुन्हा दहशतवाद, पोलिसांचा कारभार प्रश्नचिन्हात. गरोदर पत्नीला उपचारासाठी रुग्णालयात नेत असताना एका सराईत गुन्हेगार व त्याच्या टोळीने पती पत्नीवर प्राणघातक हल्ला करत परिसरात दहशत पसरवली. हवेत गोळीबार करून घडवलेल्या या घटनेमुळे भिंगार परिसरात एकच खळबळ माजली आहे. ही घटना भिंगार परिसरातील भाग्यलक्ष्मी लॉनच्या मागील रस्त्यावर सावतानगर भागात घडली. विकी तन्वर व त्यांची गरोदर पत्नी रुग्णालयात जात असताना अक्षय हंबे या सराईत गुन्हेगाराने आपल्या टोळक्याच्या मदतीने त्यांच्या वाहनावर हल्ला चढवला. हल्ल्यात दोघेही जखमी झाले असून वाहनाचीही तोडफोड करण्यात आली. विशेष म्हणजे आरोपी अक्षय हंबे याच्यावर यापूर्वीच भिंगार कॅम्प पोलिसांनी हद्दपारीची कारवाई केली होती. मात्र तो हद्दपारीचे आदेश डावलून पुन्हा भिंगारमध्ये परतला आणि थेट एका गरोदर महिलेला लक्ष्य करत खळबळजनक गुन्हा केला. या घटनेनंतरही रात्री उशिरापर्यंत भिंगार कॅम्प पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल झाला नव्हता. ही बाब अधिक धक्कादायक ठरते. स्थानिक नागरिकांनी या गुन्हेगारांविरुद्ध तातडीने कडक कारवाई करावी अशी मागणी करत पोलिसांच्या हलगर्जीपणावर तीव्र नाराजी व्यक्त केली आहे. प्रतिनिधी Azhar Sayyad, Nagar news twenty four, Ahilyanagar.
तुमचं नाव सांगा आणि
माझं नाव विकी सुविसिंग तन्वर.
काय झालं नेमकं, काय घटना?
अं, सर, मी मिसेसला घेऊन आहे ना अं, दवाखान्यात जात होतो सिव्हिल हॉस्पिटलला. तर तिथं मला पोरांनी अडवलं. अं, जवळजवळ चाळीस पन्नास पोरं होते. तर त्यांनी डायरेक्ट गाडी फोडायचं चालू केलं. तेव्हा ही उतरली का तर मग अं, परत पुढच्या काचेवर मोठे मोठे दगड टाकले त्यांनी आणि मला पण मारहाण केली, हिला पण मारहाण केली, हिला पण अं, हिला पण मारले.
कुठं घडली घटना?
ही अं, स- भाग्यलक्ष्मी लॉनच्या पाठीमागच्या साईडला सावतानगरमध्ये आणि गोळी फायर केली वाटतं हवेमध्ये.
कोण लोक होते, काही माहिती?
अक्षय आंबे म्हणून पोरग होतो, ते म्हणतो तो अक्षय आंबे, मी भिंगारचा बाप आहे, मी भिंगारचा बाप आहे.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.